E P F O म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना आता एक मोठा डिजिटल बदल घडवून आणण्यासाठी सज्ज आहे. लवकरच E P F O तीन पॉईंट ओ नावाचं नवं डिजिटल प्लॅटफॉर्म देशभरात सुरू होणार आहे. याचा फायदा देशातील तब्बल नऊ कोटीहून अधिक सदस्यांना होणार आहे आणि त्या सेवा बँकेसारख्या स्मार्ट व झपाट्याने मिळणाऱ्या असणार आहेत. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की E P F O तीन पॉईंट ओ नेमकं काय आहे आणि या नव्या प्रणालीमुळे कोणते बदल होणार आहेत. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. E P F O म्हणजे नेमकं काय? Employees Provident Fund ऑर्गनायझेशन म्हणजे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना. E P F O म्हणजे आपल्या पगारातून जमा होणाऱ्या भविष्य निर्वाह निधीची सुरक्षित संस्था म्हणजेच पी एफ. ही भारत सरकारची संस्था आहे जी खासगी व सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी पैसे साठवून ठेवण्याचं काम करते, जेणेकरून ते पैसे त्यांना निवृत्तीनंतर उपयोगी पडतात. सोप्या भाषेत सांगायचं तर E P F O आपल्या पगारातून थोडे थोडे पैसे जमा करत आणि ते सुरक्षित ठेवत, जे आपण नोकरी सोडल्यानंतर किंवा गरज पडल्यास वापरू शकतो. E P F O तीन पॉईंट ओ ची अंमलबजावणी. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांनी नुकत्याच दिलेल्या माहितीप्रमाणे हे नवं सिस्टम मे ते जून दोन हजार पंचवीस दरम्यान सुरू केलं जाणार आहे. ई पी एफ ओच्या या नव्या आवृत्तीत दाव्याचं स्वयंचलित सेटलमेंट, एटीएम मधून थेट पैसे काढणे आणि डिजिटल प्रक्रियांचा अधिकाधिक वापर यामुळे सेवांमध्ये वेग, पारदर्शकता आणि विश्वासार्हता निर्माण होणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना आता अडचणीच्या वेळी पी एफ साठी महिना महिना थांबण्याची गरज राहणार नाही. त्यांना त्यांच्या गरजेनुसार विहित नियमानुसार पी एफ ची रक्कम काढता येईल. त्यांना या कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. तर पाहूया E P F O तीन पॉईंट ओ मध्ये होणारे हे पाच महत्त्वाचे बदल. पहिलं, PF काढणं होणार आहे सोपं आणि वेगवान. आता PF मधील रक्कम काढण्यासाठी मॅन्युअल प्रक्रिया करावी लागणार नाही. क्लेम आपोआप मंजूर होणार असल्यामुळे प्रक्रिया अधिक सोपी व जलद होईल. दुसरी, एटीएम मधून थेट पैसे काढता येणार आहेत. क्लेम मंजूर झाल्यानंतर तुम्ही तुमच्या PF खात्यातून पैसे थेट एटीएम मधून काढू शकणार आहात, अगदी बँक खात्यासारखं. तिसरी, खात्यातील माहिती घर बसल्या अपडेट करता येणार आहे. आता कोणतीही माहिती दुरुस्त करायची असल्यास फॉर्म भरण्याची गरज नाही, तुम्ही घर बसल्या ऑनलाईन बदल करू शकता. चौथी, इतर योजना E P F O सोबत जोडल्या जाणार आहेत. अटल pension योजना आणि प्रधानमंत्री जीवन विमा योजनांसारख्या सामाजिक सुरक्षा योजना ई पी एफ ओच्या सिस्टममध्ये जोडण्याचा विचार सुरू आहे, जेणेकरून असंघटित क्षेत्रातील कामगारांनाही लाभ मिळेल. पाचवी, ओ टी पीच्या माध्यमातून जलद आणि सुरक्षित बदल. मोठे फॉर्म भरण्याऐवजी आता फक्त ओ टी पी द्वारे खाते बदल किंवा इतर आवश्यक प्रक्रिया करता येतील. यासोबत सी पी पी एस म्हणजे केंद्रीकृत pension पेमेंट सिस्टम च्या माध्यमातून देशातील कोणत्याही बँकमधून pension मिळवणं शक्य होणार आहे. त्यामुळे pension धारकांसाठी हे खूप मोठं पाऊल आहे. ई एस आय सी कडूनही नवे अपडेट्स. कर्मचारी राज्य विमा मंडळ म्हणजे ई एस आय सी पण त्यांच्या सेवा अद्ययावत करत आहे. लवकरच ई एस आय सी लाभार्थ्यांना आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत सरकारी, खासगी आणि धर्मार्थ दवाखान्यात, रुग्णालयात मोफत उपचारांचा लाभ घेता येईल.
सध्या कर्मचारी राज्य विमा मंडळाच्या एकशे पासष्ट रुग्णालयाच्या माध्यमातून अठरा कोटी लोकांना उपचाराचा दावा करण्यात येतो. प्रत्यक्षात E S I C रुग्णालयाची अवस्था काय आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. नव्या E P F O तीन पॉईंट ओ प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून भारत सरकारने कामगार आणि पेन्शनधारकांसाठी सामाजिक सुरक्षेच्या दिशेने एक महत्त्वाचं आणि क्रांतिकारी पाऊल उचललेलं आहे. डिजिटल युगात प्रवेश करताना सुविधा जलद, पारदर्शक आणि वापरकर्त्यांसाठी अधिक सुलभ व्हाव्या हा या उपक्रमामागचा मुख्य उद्देश आहे. नऊ कोटींपेक्षा अधिक सदस्यांसाठी हे नवं प्लॅटफॉर्म म्हणजे केवळ तांत्रिक सुधारणा नाही, तर एक विश्वासार्ह आणि सक्षम सेवा यंत्रणा तयार करणारा प्रयत्न आहे. क्लेम्सच्या ऑटोमॅटिक सेटलमेंट, एटीएम मधून थेट PF पैसे काढण्याची सुविधा, डिजिटल त्रुटीचं सोपं निराकरण आणि इतर सामाजिक सुरक्षा योजनांचा समावेश हे सर्व बदल सदस्यांच्या अनुभवाला अधिक सकारात्मक, सोयीस्कर आणि सुरक्षित बनवणारा आहे. तर हेच होते E P F O तीन पॉईंट ओ बद्दलचे महत्त्वाचे अपडेट्स. तुम्हाला हा बदल कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.